सर्वप्रथम मी माझ्या आजी आजोबा ज्यांनी मला लहानपणापासून म्हणजे वाढवलं किंवा संस्कार केले त्यांना, म्हणजे ते आज आपल्यात नाही, पण मला त्यांची आठवण येते की आणि सर, माझ्यासाठी जे माझे कष्ट घेतले ते माझे आई वडील आणि माझे सगळे चुलते, ज्यांनी मला इथपर्यंत म्हणजे नकळत कळत पाठिंबा दिला किंवा अभ्यासाला प्रोत्साहन दिलं, असे सगळे म्हणजे गावातले पण सगळ्या लोकांनी वेळोवेळी जे साथ दिली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. आणि अभ्यास हा एका दिवसात कधीच पूर्ण होत नसतो, तो तुम्हाला अविरत सातत्याने करत राहावा लागतो, तेव्हा त्याच्यानंतर कुठंतरी एक यश मिळत असतो. पण ही यश ही माझी सुरुवात असून याच्यावर मी न थांबता इथून पुढे तुम्हाला उच्च पदावर नक्कीच पोहोचलेला दिसेल आणि तुमच्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करेल आणि गावाचं नाव मोठं करेल, एवढंच बोलून मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आहे की आमच्या आव्हाड कुटुंबाचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे की आमच्या मुलांचा मला खरं एक अभिमान आहे. उदय भाऊ, विलास आणि मी क्लासमेट होतो. जेव्हा आम्ही 10वीला नापास झालो त्यावेळेस पंढेर दादा हे मुंबईला होते आणि या कुटुंबामध्ये अख्खे भाऊ शेतीवर, म्हणून पंढेर दादा विलासला सारखे बोलणे, सारखे बोलणे, तू नापास झाला. त्याला मला क्लास लावून त्याला पास केलं आणि त्या ST मध्ये पंढेर दादाने त्यांना कामाला लावलं. आणि मग पुढे विलास नाशिकला आले हे मुलं, मग पंढेर दादा तिकडून मुंबईहून आले काय, तुकाराम तुझा अभ्यास काय चालू आहे? आई तुम्ही सांगितलं नाही पण मला आठवतंय चांगल्यापैकी.
तोच वारसा पुढे विलासने चालू ठेवला आणि त्याच फलित म्हणून आज नरहरी आव्हाड हे प्रगतीशील शेतकरी म्हणून काम करतात. परंतु या ठिकाणी त्यांनी पण या मुलांना आज नरहरीचे दोन्ही मुलं भाऊ या ठिकाणी या सेवेत काम करतायत. या ठिकाणी तुकारामला मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. तुकारामनी फक्त एवढ्यावर थांबू नये, त्या PWDचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर व्हायचं आम्हाला तुमच्याकडून स्वप्न आहे आणि निश्चित तो ते पूर्ण करशाल असं मला मी आपणा पुन्हा एकदा तिन्ही गावच्या वतीनं हार्दिक असं शुभेच्छा अभिनंदन करतो आणि थांबतो.
यानंतर कविवर्य रमेश आव्हाड यांना विनंती करतो का आपलं छोटंसं मनोगत व्यक्त करायचं आहे.
उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि
आज आपल्या गावचे सुपुत्र आपले नरहरी आव्हाड यांचे चिरंजीव विलासभाऊ आव्हाड यांचे पुतणे श्री तुकाराम आव्हाड यांची PWD मध्ये आज असिस्टंट अकाउंटंट म्हणून त्या ठिकाणी, असिस्टंट सिव्हिल इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी निवड या ठिकाणी झालेली आहे. आणि आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज हा सत्कार सोहळा आयोजित केला. सगळ्यांच्याच भाषणामध्ये आलं की तुकारामनी ज्या पद्धतीने हे यश मिळवलंय त्यामागं कुटुंबाचा हातभार आहे. हे खरं आहे की कोणीतरी माणूस मोठा होतो, तो माणूस मोठा जरी होत असला तरी त्याच्या मागं कोणीतरी खस्ता खात असतं, कोणीतरी धडपड करत असतं, काही अदृश्य हात असे असतात का त्याच्यासाठी तळमळ त्या ठिकाणी करत असतं, तेव्हा एखादा माणूस हा यशाच्या शिखरावर त्या ठिकाणी जातो. खरं म्हणजे आपल्या गावाला एवढ्यात खूप चांगली परंपरा लाभली. मागेही मला वाटतं सागर भाबड MPSC स्पर्धेमध्ये आला, आता तुकाराम आला. आणि ही निवड जरी झाली तरी मी आता खरं म्हणजे तुकारामची माझी तशी आपण जिल्हा परिषद अध्यक्षपद आपल्याकडे असताना विलास भाऊ जिल्हा परिषदला यायचे आणि कधी मध्ये तुकाराम देखील यायचा, परंतु बाकीचे ठेकेदार जसे राहतात तसं त्याचा स्वभाव एकदम सिन्सिअर, सरळ, बाकीच्या ठेकेदारांसारखा त्याचा स्वभाव नव्हता. तेव्हाच मला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं थोडं आहे हे त्या ठिकाणी जाणवायचं. आणि तोही मला आता ते सांगत होता, भाऊ मला त्या ठेकेदारीत अजिबात इंटरेस्ट नव्हता, माझा तो पिंडही नाही, पण आता ते विलास भाऊ सांगायचे म्हणून मी फायली घेऊन यायचो. कारण त्याचा तो स्वभाव नाही, तो एक सिन्सिअर आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे. आणि मला खात्री आहे की एवढ्या पदावर तो थांबणार नाही. त्यांनी आता MPSC UPSC ची मला वाटतं मेन्स पण दिली आणि निश्चितपणानं आपल्याला पुन्हा एकदा त्याचा मोठा सत्कार घ्यायची संधी आपल्याला मिळणार आहे. कारण त्याच्या सगळ्या दृष्टीच्या मानाने तसं हे पद खूप छोटं आहे, परंतु आता ही सुरुवात आहे आणि निश्चितच आपल्या सगळ्यांचे वाडवडिलांची पुण्याई, कुटुंबाचं मार्गदर्शन हे सगळं होत असताना निश्चितपणानं त्याला चांगलं यश त्या ठिकाणी मिळत. मग अशी आपले कसू नाना म्हटले आव्हाड परिवार आहे, काय आव्हाड परिवारापुरतं ते अख्ख्या गावाचं नाव त्यांनी मोठं केलंय, तुम्ही नुसतं परिवारापुरतं ठेवू नका त्याला. तर आणि आपल्या गावाला खरं म्हणजे आज पोरांची, तरुण मुलांची संख्या इथं जास्त पाहिजे होती, कारण त्यांना हे एक प्रेरणा आहे की एका आपल्या शेतकरी कुटुंबातला मुलगा नाशिक सारख्या ठिकाणी अभ्यास करून आज हे पद त्या ठिकाणी मिळवतोय आणि आपण आपली चौकट त्या ठिकाणी बदलली पाहिजे. आता नुसतं ग्रॅज्युएशन होऊन इंजिनियर होऊन काही किंमत राहिली नाही, प्रचंड स्पर्धा झालेली आहे. आज माणसाला नोकरी मिळवणं, व्यवसायात टिकून राहणं इतकं अवघड झालंय की तुम्हाला प्रत्येकाला आपल्या स्वतःला सिद्धच करावं लागणार आहे. कारण आपण थोडं जरी या समाजाच्या ह्या प्रक्रियेमध्ये स्पर्धेत थोडं जरी मागं राहिलो तरी आपल्या पुढे जाणारे हजारो मुलं त्या ठिकाणी आहे. आणि MPSC UPSC ह्या परीक्षा तर एवढ्या अवघड झाल्या, लाख मुलं बसता तेव्हा कुठंतरी बोटावर मोजण्या इतके मुलं पास होत असतात. आणि अनेक मुलं हे वय निघून जातं, अभ्यास करता रात्रंदिवस तरी यश मिळत नाही. शेवट कुठल्याही कामाबरोबर नशिबाची साथ लागते. आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुकारामचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हे यश मिळवलं आणि भविष्यातही आणखी खूप ही एक हा सत्कार म्हणजे मला वाटतं एक जबाबदारी म्हणून तू पुढे जावं की आपल्या गावाने आपल्या कुटुंबाने आपला एवढा मोठा त्यांना अभिमान वाटला, आपला सत्कार केला. आणखी जिद्दीने अभ्यासाला पेट आणि आणखी मोठ्या पदावर तू पोहोच आणि आम्हाला सत्कार करण्याची संधी दे, हेच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुझ्या भावी वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.